ठाण्यातील सुप्रसिद्ध स्त्रीरोग आणि बालरोग उपचार केंद्र असलेल्या डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आपलं अमृत महोत्सवी वर्ष साजरं करत असून या निमित्ताने डॉक्टर बेडेकर हॉस्पिटल आणि प्राच्यविद्या अभ्यास संस्था यांच्या वतीने एक दुर्मिळ चित्रप्रदर्शन आयोजित करण्यात आलं. हे प्रदर्शन ब्रिटिश अधिकारी ऑटो रोथफेल्ड यांनी लिहिलेल्या द वूमन ऑफ इंडिया या ग्रंथावर आधारित असून त्यातील तत्कालीन भारतातील विविध प्रांतातील स्त्रियांच्या वेशभूषांचं चित्रण प्रख्यात चित्रकार एम. व्ही. धुरंधर यांनी केलं आहे. हे प्रदर्शन 13, 14 आणि 15 नोव्हेंबर रोजी ठाणे शहराच्या नागरिकांसाठी आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं उद्घाटन थोरले बाजीराव पेशवे सभागृहात प्राचीन भारतातील स्त्रिया या विषयावर प्राध्यापक अंकुर काने यांच्या व्याख्यानाने झालं. याप्रसंगी डॉक्टर विजय बेडेकर, डॉक्टर महेश व्ही. बेतकर आणि डॉक्टर आनंद व्ही. बेतकर, प्राचार्य सुचित्रा नाईक आणि अनेक विद्यार्थी यावेळेस उपस्थित होते.
प्राच्यविद्येतर्फे हे आता तिसरं प्रदर्शन भरत आहे चित्रांचं. गेल्या वर्षी आपण पाहिलं की कुंभचं झालं होतं, मोहनजोदरोचं झालं होतं, जिनोमवर झालं होतं. तर असे वेगवेगळे उपक्रम घेऊन प्राच्यविद्या आपल्याकडे येते. यांनी नक्कीच विद्यार्थी उत्तम प्रकारे घडला जातो, कारण उत्तम विद्यार्थी घडवणं हे विद्याप्रसारक मंडळाचं ध्येय आहे. आणि अशा वेगवेगळ्या उपक्रमांद्वारे वेगळे विचार, त्यांच्या विचारांना, त्यांच्या भावनांना चालना मिळते असं मला वाटतं.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.